हाय एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? तर मी पण खूप छान आहे, मस्त आहे आणि मजेत आहे. तर I hope so तुम्ही पण खूप छान असणार आहात. तर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्राची मोहिते स्वाभिमानी समाधानी. हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि मी स्वतः तुम्हा सर्वांचं स्वागत करते. माझं नाव प्राची मोहिते आहे. त्याचबरोबर आपण कालच्या आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की आपण सुरुवात जी केली होती, जो मी माझा यूट्यूबचा चॅनल हा 19 मे 2022ला सुरुवात केली होती. पण अर्धवट ज्ञान हे माणसाला कधीच संपूर्ण म्हणजे त्या पायरीपर्यंत किंवा यशाच्या शिखरापर्यंत कधीच पोचवू शकत नाही अर्धं अधुरं ज्ञान घेऊन. तर त्याच्यामुळे मला तुम्हाला सांगायचं एवढंच आहे की कधीही कुठल्याही गोष्टीमध्ये पाय ठेवत असताना त्या गोष्टींचा पुरेपूर्ण माहिती किंवा त्याबद्दलची त्या जाणून घ्यायची आहे की कशा प्रकारे आपल्याला करायचं आहे, काय करायचं आहे. प्रत्येक गोष्ट ही सोपी असते, बघण्याचा दृष्टिकोन त्यामागचा खूप मॅटर करतो या गोष्टींसाठी. कुठल्याही गोष्टीचा बाव न करता ती गोष्ट एक्झॅक्टली काय आहे, ती कशा प्रकारे आपल्याला सादरीकरण करावं लागेल किंवा कुठल्या प्रकारे आपण ते करू शकतो, आपल्यामध्ये असलेले टॅलेंट आणि स्किल्स वापरून आपण ते कुठल्या थरापर्यंत नेऊन ठेवू शकतो, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या यूट्यूबमध्ये तर खूप मॅटर करतात. आपल्याबरोबर स्मार्टनेस पण असला पाहिजे की आपण कशा प्रकारे कोणत्या प्रकारे आपण त्याला हे करू शकतो. तर तसंच आहे. तर जसं आपण आपलं प्रिपरेशन करत असतो किंवा आपल्याला कुठे बाहेर जायचं असलं तर आपण गेटअप कसा करतो, आपलं कॉस्ट्युम कसं असणार आहे, त्याला लागणारा मेकअप कसा असणार, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण यांचा विचार करूनच त्या गोष्टी करत असतो. तसंच ह्या यूट्यूबचं पण तसंच आहे की आपण कुठल्या प्रकारे कशा प्रकारे त्याला थंबनेल लावायचा आहे, त्याच्यामध्ये टायटल काय येणार आहे, त्याचे डिस्क्रिप्शन काय येणार आहे, टॅग्स कसे लावायचे आहेत, ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला अभ्यास करावा लागेल आणि त्यानंतरच तुम्ही या क्षेत्रामध्ये पुढे जाऊ शकता. कारण की मी जी चूक केलेली आहे, म्हणजे मी माझा अनुभव सांगत आहे की गेले 1.5-2 वर्ष मी याच्यावरती काही एक काम केलेलंच नव्हतं, चालू करून ठेवला नुकताच आणि जसं तसेच रँडमली टाकून देत होते. तर त्याच्यामध्ये वर्क कसं होणार, नुसतंच घेतलं आहे काम आणि अर्धा अर्धवट केले आणि सोडून दिले, तर तसं होत नाही. म्हणून प्रत्येक गोष्टीचा तुम्हाला अनुभव घ्यायचा आहे, टोटली ज्ञान घ्यायचं आहे आणि मगच त्याचं सादरीकरण करायचं आहे. सो आजचा दिवस म्हणजेच नागपंचमी. तर हा नागपंचमी, तत्पूर्वी मी तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते. आजचा दिवस तुम्हा सर्वांना आनंदात जावो, सुखाचा जावो ही आशा बाळगते. तर थोडंसं ज्ञान म्हणजे आजच्या दिवसाचं महत्त्व किंवा का नागपंचमी साजरी करायची असते किंवा काय झालं आजच्या दिवशी ह्याची मी माहिती सखोल नाही पण थोडीफार प्रमाणात मी तुम्हाला आज देणार आहे. तर आज नागवंशीय उत्सव जम्मू काश्मीर, पंजाब ते उत्तरपर्यंतच्या भागामध्ये जे राज्य करणारे असे 5 नाग होते, म्हणजे त्यांच्या नावाच्या पुढे नाग हे लागलेलं आहे. त्यांच्या 5 भावंडांची नावं मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर सर्वात प्रथम आहे अनंत शेषनाग, दुसरा आहे वासुकी नाग, तक्षक नाग, कर्काटक नाग आणि ऐरावत नाग. ही 5 भावंडं आहेत जी जम्मू काश्मीर, पंजाब ते उत्तर प्रदेश या राज्यापर्यंत ह्यांचं राज्य असायचं आणि हे राज्य करत होते. तर ह्या 5 भावंडांनी आजच्याच दिवशी म्हणजे नागपंचमी ह्या दिवशी त्यांनी आजच्याच दिवशी ह्या 5 भावंडांनी नागपंचमीच्या दिवशी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली होती. म्हणून आजचा दिवस हा नागपंचमी म्हणून आणि त्याचबरोबर नागवंशीय दिवस म्हणून उत्सव म्हणून साजरा करण्यात येतो. तर पुन्हा एकदा मी तुम्हा सर्वांचे आभार मानते आणि तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या नागवंशीय उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते आणि इथेच थांबते. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.